मित्रांनो, मी तिथून बाहेर आलो, पण तिथं जाऊन म्हणजे म्हणजे तिथं कॅमेरा अलाउड नव्हता. तिथलं सांगतो तुम्हाला, तिथं जाऊन असं वाटते जे कलाकृती आहे आणि तिथले जे आ म्हणजे हे आहे स्केच सगळं पाहून समजतं की यांना यांची एक अलग दुनिया तयार करायची होती खरंच. तर म्हणजे असं डेंजरच वाटतं तिथं जाऊन. तर मित्रांनो, नक्की जर तुम्हाला जर थोडा वेळ जर असेल आयुष्यात, जर थोडा टाईम असेल तुमच्याजवळ आणि जर तुम्हाला खरंच फिरायला यायचं असेल, नक्की यावं मित्रांनो इथं. मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळी उठलो आणि उठलो, तोंड धुतलं आणि ते जे आबाजी आहेत त्यांनी आपल्याला हे बघू शकता सूप आणून दिलं की सूप पे म्हणून. आणि ते आबाजी कोण आहेत तुम्हाला दाखवतो, पण ते इथं मंदिरं मंदिरावर थांबतात आणि मंदिर पाहतात. आणि
How many, ma, how many days?
is video YouTube YouTube shoot, then YouTube upload.
Okay.
Okay
Okay. Maybe I am also taking.
okay okay no any problem, no problem.
No, no. No problem.
Okay, then you my help and this video is okay.
They are here. Uh, okay.
Okay okay. <clears throat> तर मित्रांनो, Cooking, yes, okay okay.
Cooking. Cooking.
तर मित्रांनो, त्यांनी सकाळी सकाळी सूप बनवलं आणि ते म्हणले जर तू दोन दिवस अजून इथं थांबला तर बरं होईल. आणि ते टोटल इंग्लिश बोलतात यार, डोक्याची आई कट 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 कट. जाऊ दे, काय बोलू, जाऊ दे. आपण दिवसभर आता इथंच आहे आणि थोडं बरं वाटलं. आपण या मंदिरावरती थांबेला मित्रांनो आणि आबाजी तिथं काहीतरी बनवत आहेत. एक चांगली गोष्ट आहे ते, जर कोणी आपल्याला एवढं हे करते तर सपोर्ट. बघा ते काहीतरी बनवत आहेत. Hello,
Hello. Oh, I am cooking.
why
Mm, this is a um, the wheat and mixing ten uh, flour.
ten flower, okay,
Uh, yeah. This is a um, cashew, um, mung dal, and uh, wheat,
cashew, moong dal, okay okay
Uh, the peanut and uh, ragi, millet.
hmm, मतलब any any healthy healthy Okay
Mm, healthy food. You other uh, other packet uh, inside.
okay okay okay
This uh, this take it. This uh, putting down.
okay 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 ठीक Okay okay
You take it. Take careful. Uh, uh, okay, okay. Uh, little move, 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 move.
okay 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 okay
This one. I am boiling. You look.
okay
Ah, ten malt mixing.
okay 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 okay
Beer and dal and uh, and uh, maida, everything.
okay. तर मित्रांनो, जेवढं मला कळतंय ना तेवढं कळतंय, फक्त मला बोलता येत नाही.
Healthy food. Healthy food.
हां,
Healthy food. Healthy food.
तर चला, ते थोडं सूप दिलं ते मी पण खातो आणि पोट कुई कुई करायला लागलं सकाळ सकाळी. Okay, I am eating.
Uh, uh, no problem.
Okay, my channel name?
Wait, wait, wait. One minute.
Okay,
Mm.
shoot you.
Mm, yeah.
Okay okay okay. Hi everybody.
Okay. Thank you.
Okay
I am taking mm,
okay okay. तर मित्रांनो, <clears throat> जाऊ द्या आता, बरंच बरं आहे, काय सांगू तुम्हाला. काल सायंकाळपासून तर माझा दिमाग सटकला होता डायरेक्ट. आवाज एवढी इंग्लिश मारत राव. मग कॅमेरा चार्जिंगमध्ये येतो, कॅमेरा चार्जिंग लावेल नाही तर मी तुम्हाला कॅमेरा ओपन करून दाखवलं असतं. आता रात्री कॅमेरा चार्जिंग केला, उठलो तसं त्याने सूप आणून दिलं, म्हणले सूप पे, तुझा कप दे म्हणते. कप दिला. हाय अंकल जी, शूट कर रहे हैं.
photo. Taking photo.
Okay. तर स्वभाव खूप चांगला आहे, स्वभावाच्याबद्दल काही नाही, फक्त इंग्लिश बोलतात मला कळत नाही याचं म्हणलं तुम्हाला. तर चला, आजच्या दिवस आपण इथंच आहे.
Hello.
Okay,
Where are you going? Hello. Where are you going? Come.
हा बोलतात बोलतात.
Where are you going?
तर मित्रांनो, आता आपण पहिले टेंट आवरू. मेन विषय असा झाला की सगळं सगळं सामान आपण आहे ना बघू शकता आतमध्ये ठेवलं, कारण की सामान सेफ राहायला पाहिजे, सेफ्टी जर सामान ठेवलं. मेन गोष्ट ट्रॅव्हलिंगमध्ये सामान, सायकल हेच मेन मोठी गोष्ट आहे. सायकल तर ओके आहे, काय टेन्शन नाही. हो, पाणी आलं होतं रात्री म्हणून पडली असेल. तर चला, तर पहिले मी आता सगळ्यात पहिले टेंट आवरून घेतो. ओके मित्रांनो, जास्तीत जास्त पाच ते दहा मिनिटामध्ये टेंट आवरून घेतो मी, नंतर भेटतो. विषय एक आश्चर्याची गोष्ट सांगतो तुम्हाला डायरेक्ट, म्हणजे एक आश्चर्याच्या या गोष्टीचा. आबाजीला या सिटीमध्ये, ऑरोविल जे सिटी आहे, सिटीमध्ये अख्ख्या जागेवरचे पासवर्ड माहीत आहे. जे वायफाय पासवर्ड आहे ना, मी बोललो त्यांना, म्हणलं मला नेटवर्कचा खूप जास्त प्रॉब्लेम येऊ राहिला, एक तर माझा व्हिडिओ अपलोड होऊन नाही राहिले, मी Instagram, यूट्यूब आणि फेसबुक यूज करतो. आणि मग म्हणतात ते करतो का, मी म्हटलं व्हिडिओ अपलोड करतो. ओके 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 समजलं म्हणते मला, you network problem, yes yes yes, then WiFi password. ते त्यानं फटकन तो पासवर्ड सांगला, बस कॉपी पेस्ट केला. मग हे पासवर्ड तिथं गेलो मी दोन मिनटं थोडं दूर, तिथं तो पासवर्ड क्लिक केला आणि लगेच पासवर्ड ऑन. आणि या सिटीमध्ये जेवढ्या जागेवरती सगळ्या जागेवर त्यांनी पासवर्ड दिले की या या जागेवर जाऊन हा हा पासवर्ड यूज कर. शॉक झालो मी खरंच. आबाची एज पाहिली, हां, अठ्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशीवर चालले आणि एवढं सगळं. ओके, काही विषय नाही, चला. तर मित्रांनो, आता आपण इथून निघणार आहे ते सिटी बघायला. तर सिटी बघायचं एक इंटरेस्ट म्हणजे एक असा इंटरेस्ट येऊ राहिला ते दाखवायचं तुम्हाला, कारण की मेन विषय म्हणजे लई वेगवेगळं आहे, तर वेगवेगळं दाखवायला पण इंटरेस्ट येईनच. तर चला आपली सायकल घेतो आणि अंदर जातो. एक पाणी बॉटल घ्यायला पाहिजे सोबत, जर सायकलसोबत आहे पाणी बॉटल तर पाहिजेच, एक स्मॉल पाणी बॉटल सोबत घेऊन घेतो. ओके ओके, सॉक्स घालत नाही कारण कुठे बूट काढला की मला माहीत नाही. ते सॉक्स काढा रे, घाला रे, घाला रे, घाला रे, ते येते आपलं जीवावर पहिले तर. आणि मित्रांनो, जर आजचा व्हिडिओ जर लंबा झाला तर सॉरी, कारण की मी तुमच्यासाठी जर आजच्या दिवसात पुरा हे तुम्हाला ब्लॉग दाखवू राहिलो, ते पण आपला मराठी माणूस, तर तुम्ही नक्की बघा, ठीक आहे. ओके अंकल, चला जाऊया. इथून काहीच नाही, इथून फक्त आणि फक्त काही एक दोनशे ते तीनशे मीटर आहे. पार्किंगमधून नको घुसू म्हणले ते, मी त्यांना विचारलं, ते म्हणले पार्किंगमधून नको घुसू, तू इकडून आउटसाईडने. ओके मित्रांनो, आता असं ब- लय भारी वाटू राहिलं, कारण की सायकलवर काही सामानच नाही ना आपल्या, म्हणून. आणि या जागेचं लोकेशन ध्यानात ठेवावं लागेल. ओके, जा रे बाबा जा रे. तर मित्रांनो, सध्या आपण ओव्हरऑल सिटीच्या पार्किंग एरियामध्ये आहे. तर बघू शकता समोर सगळी पार्किंग आहे, इकडून गाड्याची पार्किंग आहे, सायकलसाठी पार्किंग नाही. सायकल घेऊन तुम्ही ऑल सिटीमध्ये कुठं पण फिरू शकता, नो प्रॉब्लेम. त्याला कुठल्या गोष्टीची अडचण नाही. तुम्ही सिटीमध्ये कुठं पण फिरा सायकल घेऊन, काहीच टेन्शन नाही. हे यार खूप चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी, काही विषय नाही. माझ्यासाठी काय, सगळे सायकलीसाठी. आणि तर रेंटवर सायकल पण भेटते, म्हणजे सायकल तुम्ही सगळ्या ठिकाणी फिरू शकता. तर चला बाकीचे पण हे दाखवतो तुम्हाला नजारे. तर सायकल घेऊन मी इथून न एंटर करता, म्हणजे इथून पैदल न जाता, अं, पैदल लोकं जाऊ शकतात, मग माझी सायकल तर जाऊ शकते आरामात. मी इथून असंच खाली जातो आणि तिथून समोर जातो, बघतो कुठं कुठं सायकल एंट्री आहे नाही आहे, सगळंच दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, हे बघा इथून आहे ती एंट्री, जे की आपण काल पण इथूनच गेलो होतो. हे बघू शकता. आणि मित्रांनो, मेन गोष्ट म्हणजे सिटीतली एक हे आहे की तुम्ही सायकल कुठं पण फिरू शकता, तुम्हाला सायकलसाठी कोणीच काही म्हणणार नाही. ऑल सिटीमध्ये सायकलसाठी पण रस्ते आहेत. आणि मी पहिले सगळं सिटी हे पाहून घेतो आणि मग नंतर तुम्हाला सांगतो की कुठला कुठला विषय कसं कसा आहे तर, ठीक आहे.
हे बा इथून झाली सुरू ते सिटी मित्रांनो. आणि मी सांगून सायकलसाठी कोणीच तुम्हाला काही म्हणणार नाही. तुम्ही सायकल पुऱ्या अख्ख्या सिटीमध्ये कुठं पण फिरवा, तुम्हाला सायकलसाठी कोणीच काही म्हणणार नाही. सायकलसाठी स्पेशल रोड पण दिले आहेत की या रस्त्याने तुम्ही सायकल फिरवा म्हणून. हे बघू शकता आता तिकडल्या साईडला ते कॅन्टीन आणि ते बाकीच्या गोष्टी आहेत. तिकडूनच पार्किंग आहे, जे आपण मी तुम्हाला पहिलेच पार्किंग दाखवून दिली. पार्किंगच्या साईडने इकडून एक रस्ता येते, तो आतमधून डायरेक्ट सरळ त्या रस्त्याला भेटते की ज्या की ज्या रस्त्यानं आपण चाललो त्या. आणि हे बघू शकता इकडल्या साईडला पण पार्किंग आहे, हे साईडला म्हणजे ज्या रेंटवर भेटतात त्या, आणि इकडं सायकला पण रेंटवर भेटतात ज्या की आतमध्ये उभ्या आहेत. हे बघू शकता साईडला पण आहेत. हे बघू शकता ते लोक मित्रांनो. मला वाटतं सायकल इथं पार्किंगला लावा आणि मग आतमध्ये जा. ठीक आहे. तिकीट तर नशीन आतमध्ये, कारण की इथं जर बिना तिकीट बिना पैशाचाच विषय आहे, तर विषय असा वाटतो मला सायकल पार्किंगमध्ये लावा, काही टेन्शन नाही, कोणी नेणार तर नाही. चला मित्रांनो, सगळ्या सायकल एक कुलूप आहे, फक्त माझ्या सायकल कुलूप नाही. जाऊ द्या, असू द्या, माझी सायकल कोणी नेणार बी नाही, मला नाही वाटत की कोणी नेईन म्हणून माझी सायकल. चला, कारण की सगळ्यापेक्षा वेगळी सायकल आहे आपली, आपली सायकल नाही नेऊ शकत कोणी, शंभर टक्के गॅरंटी आहे. तर चला मित्रांनो, काही तर नाही, ज्यांना काही बांधल्यानं काही कोणी नेणार नाही असा विषय नाही. फक्त विषय कोण बांधून राहिलो की पडली गिडली नाही पाहिजे, बाकी कोणी तर नेणार तर नाही, आणि नेली तर नेली भाऊ, जाऊ द्या, काही विषय नाही. कारण की या सिटीमध्ये चोरी होत नाही मेन गोष्ट म्हणजे. तर चेस्ट माउंट मी फालतूच आणला असं वाटत आहे मला आता, जर नसता आणला तरी चाललं असतं. तर मित्रांनो आपण या सिटीमध्ये आता एंट्री केली, बघू शकता इथून आहे ना आतमध्ये जे पाहायसारखा नजारा आहे, जो सगळं सगळं म्हणजे जे पाहायसारखं हे आहे जागा सगळ्यात त्या या साईडला आहे. आणि थोडा लाईटमुळे थोडा प्रॉब्लेम होत होती. तर मित्रांनो इथं जाऊया आता आपण. आणि मला कुठल्या जागेची काही माहिती नाही की इथं तिकीट लागणार आहे की नाही लागणार आहे, पण तरी काही विषय नाही, सगळं सगळं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन आणि जेवढं शक्य झालं तेवढं. कारण की हे सिटी आहे ना म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना माहीत पडू राहिली, आपल्या सगळ्या भावा लोकांना, ते माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कारण की मेन गोष्ट म्हणजे अशी सिटी जोक नाही भाऊ की बिना पैशाचं सगळ्याच गोष्टी चालतील म्हणून. आणि हे से सिटी आहे की इथं बिना पैशाचं सगळं काही चालते. तर इथून एंट्री आहे, तर इथून हे होता रस्ता. जर भावांनो थोडा ब्लॉग जर मोठा झाला तर नक्कीच पाहा जा. मला असं वाटत नाही तुम्ही स्किप करसाल म्हणून, कारण की जो हे असं म्हणून, कारण की मेन गोष्ट म्हणजे का असं बोलत आहे, कारण की मी सगळ्या गोष्टी टोटल गोष्टी जर दाखवायचा प्रयत्न करीन तर ब्लॉग शंभर टक्के मोठा होईल. आणि इथला जो नजारा आहे तो एक वेळ तुम्ही पण बघा, कारण की मी तर बघतोच आहे. हे बघू शकता जागा. मित्रांनो, इथले हॉटेल पण थोड्या वेगळ्याच आहेत, बघू शकता समोर रस्ता. आणि मला असं वाटतं की इथं व्हिडिओ काढायला मनाई का बरं नाही माहिती आहे का, कारण की सगळेजणं हे गोष्टी पाहू शकले पाहिजे, त्यासाठी व्हिडिओ काढणं मनाई नाही आहे. आणि इथं काही तिकीट आहे वाटते, तिकीट आहे की नाही हे विचारून घेतो. तर मित्रांनो, इथल्या ज्या प्राचीन गोष्टी पाहायच्या जर जर त्या पाहायच्या जर तुम्हाला असतील तर इथलं ट्वेंटी फाय रुपीज तिकीट लागते, जे की आपल्याला इथं काढावं लागेल, आत आतमध्ये जावं लागेल. तर इथं बघू शकता जे सगळं हे बाहेर दाखवलं आहे, सगळं सगळं टोटल ते सगळं आतमध्ये बनवलं जाते बघा. आणि चला आपण तिकीट काढून आपण पण अंदर एंट्री करू, ठीक आहे. तर अंदर व्हिडिओ काढणं अलाउड आहे की नाही ते पण विचारून घेऊ. मॅडम, अंदर व्हिडिओ निकालना अलाउड आहे ना? नो. भावांनो, असा विषय झाला की अंदर व्हिडिओ काढणं अलाउड नाही. जर व्हिडिओ अंदर काढणं अलाउड जर नसला तर मग जाऊन उपयोगाची गोष्ट काय अशीच झाला आहे. तर चला काही विषय नाही, मी पाहून येतो नंतर, व्हिडिओ तर नंतर काढू, नंतर कधी काढू, जाऊ की नाही जाऊ, जाऊ की नाही जाऊ. पण एवढ्या दूर आल्यावर जर गेलो नाही पंचवीस रुपयासाठी तर मग बरोबर नाही होणार. जाऊन येतो मी, ठीक आहे. मित्रांनो, आपण आता तिकीट काढलं, जे बघू शकता पंचवीस रुपयाचं. आणि जे आतमध्ये जे सगळे सगळं सगळं बघायला भेटणार आपल्याला. तर आतमध्ये तर कॅमेरा अलाउड नाही, जोपर्यंत असला तोपर्यंत ठीक आहे, बाकी तर बघू आपण काय आहे तर, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण इथं आतमध्ये सगळंच पाहिलं, पण मेन विषय इथं व्हिडिओ अलाउड नव्हतं. हे एक म्हणजे त्यांचे जे प्राचीन वस्तू आहेत त्या सगळ्या सगळ्या तिथं ठेवल्या आहेत की मातृमंदिर कसं बनलं, काय झालं ते, म्हणजे कधी त्याची सुरुवात झाली, सगळे सगळे ते म्हणजे स्केच काढून ठेवलात. आणि इथं जे इथले जे लोक आहेत, एक मिनटं तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, ते ऑरोविल सिटी आहे, तिथले जे लोकं आहेत त्या लोकांना जे म्हणजे हे तयार करलात, समजा जे जे बी त्यांना काम करलं आहे ते हातानं सगळं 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 किंवा साड्या बनवून झालं किंवा पेंटिंग बनवून झालं किंवा काही वाजवायचं साहित्य बनवून झालं, ते सगळं सगळं याच्यामध्ये आहे. आणि ते सेल पण करतात. आणि ते मित्रांनो, एका पेंटिंगची किंमत साठ ते सत्तर हजार रुपये कमी जास्त, आणि एका चटईची किंमत सत्तर ते म्हणजे सत्तर अस्सी हजार रुपये किंवा म्हणजे अशी जास्तच आहे, जे कमी तर काही म्हणजे काहीच कमी दिसलं नाही मला. तरी एक ज नुसतं नॉर्मल वाजवायची घंटी होती. आणि मित्रांनो, सांगायचं एक तात्पर्य की याच्यामध्ये आहे ना, गणपतीच्या मूर्त्या, त्या मूर्तीची किंमतसुद्धा पन्नास ते साठ हजार रुपये होती. आंध्रे व्हिडिओ अलाउड नव्हतं, जर व्हि-, आंध्रे जर व्हिडिओ अलाउड असतं मी सगळं सगळं दाखवलं असतं तुम्हाला. हे पहा, हे सगळं सगळं त्या इथल्या लोकांना बनवलेलं आहे, हे बघू शकता. आणि जे इथल्या सगळ्या वस्तू आहेत सगळे सगळे लाकडापासून बनले मित्रांनो. जसं लाकूड झालं, नारळ झालं, याच्यापासून. एक आश्चर्यचकितच गोष्ट झाली मला तर. आतमध्ये जर व्हिडिओ काढायचा अलाउड असतं मी सगळं सगळं दाखवून दिलं असतं मित्रांनो. मित्रांनो हे बघू शकता इथं हे असे काहीतरी कलाकृती दाखवलं आहे. तर त्याच्यामध्ये मला तर असं वाटत नाही की आतमध्ये काऊन जाऊन काही फायदा आहे म्हणून, कारण की ज्या गोष्टी इथं म्हणजे फोटोमध्ये दाखवल्या, ज्या गोष्टी आपण रिअल पाहिल्या तर हे काही पाहत मजा नाही. बाकी जे नाही पाहिलं ते पाहू. ठीक आहे. तर मित्रांनो या सिटीमध्ये जे शाळा आहे ना, ते सिटीमधली शाळा बघू शकता. या शाळेत तर जायची काही इच्छा तर नाही आहे, पण बस बाहेरून दाखवतो तुम्हाला, हे बघू शकता. हॅलो. तर मित्रांनो हे सिटी, आणि आपण सध्या आता मातृ मंदिरजवळ चाललो, जे की मातृ मंदिर मी हे काल पण तुम्हाला दाखवलं होतं, पण काल फुल नव्हतं दाखवू शकलो, त्याच्यामुळे आता डबल चाललो. तर आता मीच विसरलो की माझी सायकल कुठे ठेवलं आहे, तर मला मंदिर दाखवाय दाखवाय याच्यामध्ये हे सगळे नजारे दाखवले मित्रांनो खरंच. आणि असं इंटरेस्ट वाटत असेल तुम्हाला पण पाहायचा. मेन गोष्ट म्हणजे की खरंच हो हो. तर मित्रांनो हे आरती भवन, या भवनामध्ये चाललो आता आपण. तर बघू आतमध्ये जर व्हिडिओ अलाउड असलं ठीक आहे, नाही तर मग व्हिडिओ बंद करू. पण नक्कीच इथली एक अनेक जागा फिरून घेऊ. काय माहीत तिकीट लागते की नाही लागत अंदरे, पण जाणं तर आपलं हे आहे की जावं तर लागेलच. चला जाऊन येऊया.
तर मित्रांनो, आपल्या इथून वर कॅमेरा अलाउड नाही, ते म्हणले कॅमेरा इथं ठेवा आणि मग समोर जाऊ, मग जे तुम्ही इथे बाकीचं पाहू शकता. तर असे काहीतरी हे आहे, पण इथं कॅमेरा अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे कॅमेरा इथंच ठेवावा लागतो. आणि आपल्याला मित्रांनो, मी तिथून बाहेर आलो, पण तिथं जाऊन म्हणजे म्हणजे तिथं कॅमेरा अलाउड नव्हता. तिथलं सांगतो तुम्हाला, तिथं जाऊन असं वाटते जे कलाकृती आहे आणि तिथले जे आ म्हणजे हे आहे स्केच सगळं पाहून समजतं की यांना यांची एक अलग दुनिया तयार करायची होती खरंच. तर म्हणजे असं डेंजरच वाटतं तिथं जाऊन. तर मित्रांनो, नक्की जर तुम्हाला जर थोडा वेळ जर असेल आयुष्यात, जर थोडा टाईम असेल तुमच्याजवळ आणि जर तुम्हाला खरंच फिरायला यायचं असेल, नक्की यावं मित्रांनो, इथं भारी आहे जागा. आणि मित्रांनो, तिथे एक सायलेंटसाठी म्हणजे सायलेंट बसण्यासाठी एक जागा होती, तिथं जाऊन बसलो ना, असं माइंड फ्रेशच झाला डायरेक्ट, काय सांगू तुम्हाला, वेगळीच आहे. तर चला बघू आता, सांगतो तुम्हाला पण. मित्रांनो, आता ते मैती माता ते जे हे आहे मा स्मारक आहे, ते स्मारक तर नाही बोलले जाणार, एक म्हणजे असा गोलसा राऊंड बनला आहे तिथं, तिथं चाललो आता आपण. जायला जास्तीत जास्त बस दोन ते तीन मिनटं लागतील. आणि काल पण इथं गेलो होतो आणि आज पण म्हणजे परत चाललो, कारण की तुम्हाला मला संपूर्ण व्हिडिओ दाखवायचं होतं की जे ब्लॉगिंग करतोय ते. तर ओके, चला जाऊया समोर. आपण त्या ह्याच्या जो मैती माता ते हे आहे तिथं आलो सध्या आता, तर समोर चाललो. आणि जे काल <clears throat> तर तिथं पोहोचतो आता आपण, बस दोन मिनटं, काही जास्त वेळ नाही लागत तिथे यायला. तर मित्रांनो, खरं सांगतो, एक म्हणजे अशी अलगच वेगळीच सिटी बनवली आहे. बघू शकता, यांनी सगळ्यांनी रेंटवर सायकल घेतल्या आणि हे इथं आहेत बघा. सगळे ऑल टोटल सगळ्यांनी रेंटवर सायकल घेऊन इथं मस्त फिरायला लागले. ते बघ, त्याची गाईड पण आहेत त्यांना गाईड करायला. एक नंबर, भारी वाटलं. जाऊ दे, सायकलिंगला प्रमोट करा रे मित्रांनो, मी करतो म्हणून नाही बरं, पण खरंच मित्रांनो आपल्याला ना पास आहे ना कुठल्या गोष्टीचं परमिशन आहे, कारण की इथं पास लागते, जे तुम्हाला बस ना तिथं नेऊन सोडते फ्रीमध्ये, पण आपण याला सायकलनं म्हणून मी काही ते पास काढले नाही, आणि पास काढायसाठी कशाला तरी पैसे खर्च करावे, बरोबर.
मित्रांनो, आपण त्या मैती माता ते हे आहे तिथं आलो आहोत सध्या आपण. तर बघू शकता समोरच आपल्या तो हे आहे स्मारक. तर कालच्यापेक्षा जास्त गर्दी झाली इथं. तर मित्रांनो, आता ते सगळं फिरलो आणि डबल आपल्या सायकल जावलो. हे बघू शकता आपली सायकल. आणि इथलं जे इथून जे हे आहे, इथून तुम्ही गाडी घेऊन आणि तिथपर्यंत जाऊ शकता विदाऊट तिकीट. म्हणजे तिकीट आहे पण नेमकं कमी प्राईजमध्ये. तर पूर्ण हे फिरून आणि ते म्हणले होते तिकीट दे तिथं, मी म्हणलो बिना तिकीटचं यायला आहे. तर तिथं तुम्ही तिथपर्यंत जाऊन इथं बस सोडून येते आणि परत बस इथं आणून सोडते आणि इथून सरळ तुम्ही पार्किंगपर्यंत जाऊ शकता. तर मित्रांनो, आता चला आपण सायकल घेऊ आणि सायकल घेऊन पुरा सिटीला एक राऊंड मारू आणि मग परत इकडे येऊ. ठीक आहे, तर चला. सिटीमध्ये सध्या पाऊस झाला आता सुरू, बघू शकता समोर हे बघा. तर चला जाऊ आता समोर आणि तुम्हाला पण दाखवतो इकडलं सगळं वेगवेगळे हे.
तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ पाहून चांगला वाटला असेल. आणि या सिटीचं जे हे आहे ते मेन म्हणजे सिटी काऊन स्थापन केली होती, सिटी याच्यासाठी स्थापन केली होती की बाकीच्या सगळ्या गोष्टीपासून माणूस फक्त माणुसकी जपला पाहिजे आणि माणसानं माणुसकी धर्म हाच अपनवला पाहिजे, याच्यासाठी ही सिटी आहे. आणि मित्रांनो, प पन्नास देशामधले लोक या सिटीमध्ये राहतात. मित्रांनो, नक्कीच मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर पुढे पण फॉरवर्ड करा. ठीक आहे, हर हर महादेव. भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.